श्री स्वामी समर्थांची शिकवण आणि तत्वज्ञान. श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना केवळ चमत्कार दाखवूनच नव्हे, तर आपल्या साध्या आणि प्रभावी शिकवणीतूनही योग्य मार्ग दाखवला. त्यांचे तत्वज्ञान हे मानवी जीवनाशी थेट जोडलेले होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा स्वामींचा सर्वात प्रसिद्ध आणि महत्त्वाचा संदेश आहे. या एकाच वाक्यातून त्यांनी भक्तांना जीवनातील कोणत्याही संकटात घाबरू नका, मी तुमच्यासोबत आहे, असा धीर दिला. हा मंत्र आजही लाखो लोकांना आत्मविश्वास आणि मानसिक बळ देतो. कर्म आणि प्रयत्नवाद. स्वामींनी केवळ चमत्कारांवर अवलंबून राहण्याची शिकवण दिली नाही. त्यांनी लोकांना सांगितले की आयुष्यात येणाऱ्या अडचणींना तोंड देण्यासाठी कठोर परिश्रम आणि प्रयत्न करणे महत्त्वाचे आहे. तुम्ही तुमचे काम प्रामाणिकपणे करत राहिल्यास माझी कृपा तुमच्यावर सदैव राहील, असा त्यांचा विश्वास होता. अटूट श्रद्धा आणि भक्ती. स्वामींनी बाह्यपूजा अर्चांपेक्षा अंतःकरणातील शुद्ध भक्तीला अधिक महत्त्व दिले. कोणत्याही परिस्थितीत तुमची श्रद्धा ढळू नये आणि तुमचे मन निर्मळ असावे, ही त्यांची मुख्य शिकवण होती. समता आणि मानवतेचा संदेश. स्वामींनी कधीही जात, धर्म, गरीब, श्रीमंत असा भेदभाव केला नाही. त्यांनी प्रत्येक माणसाला समान मानले. सर्व प्राणीमात्रांवर प्रेम करा आणि एकमेकांना मदत करा, हा त्यांचा मानवतावादी संदेश होता. एकंदरीत स्वामी समर्थांचे तत्वज्ञान हे केवळ आध्यात्मिकच नव्हते, तर ते जीवन जगण्याची एक कला होती. त्यांनी लोकांना स्वबळावर उभे राहण्यास, संकटांचा सामना करण्यास आणि अंतःकरण शुद्ध ठेवून जीवन जगण्यास शिकवले.